छान थांब झाला तुझ्या आय टी आय टी काय करत तुमचं वक्फ जो बोर्ड आहे <coughs> त्याबद्दल चर्चा विस्तृत चर्चा झाली अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी पावणे तीन तीन सव्वा तीन वाजले पाठी त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी जी होते जे खासदार होते या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं अत्यंत स्वागतार्य असं हा जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला अत्यंत स्वागतार्थ ह्याच्याकरता की त्या आज बाकी तर सोडूनच द्या पण हे खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाचे जे बांधव आहेत ते त्यांचा गरीब आहे आर्थिकदृष्ट्या सदन नाही आहे आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे अफक बोर्डच्या ज्या जमिनी आहे त्या लाखो लाखो एकर आहे त्याचं युटिलायझेशन ते युटिलायझेशन हे ह्या हे जे दुर्लक्षित जो मुस्लिम समाज आहे त्यांच्याकरता व्हावं हे त्याच्या त्याच्यामाग ह्या संपूर्ण हा जो कायदा किंवा त्या बदल करण्याचा जे निर्णय घेण्यात आला ते त्याच्यामागची जी भावना आहे आणि ते आता तसं इतर ठिकाणी ज्या त्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जो कलेक्टर असतो त्याच्या जमिनीचं जमीन म्हणलं की कलेक्टरचं अंडर सगळं आणि बऱ्याचशा जमिनी ज्या आहेत त्या शासनाच्या आहेत प्रायव्हेट तर आहेतच बघतो पण शासनाच्या ज्या प्रायव्हेट आहेत त्याचासुद्धा न्यायनिवाडा कुठं समजा करायचं झालं त्याच्या अगोदर वफ बोर्ड ठरवलं पण बफ बोर्ड म्हणजे मग त्याच्यात पार्शलिटी आली किंवा कोण ओळखीचं असेल तरच आता इथं कसं असणार आहे की गव्हर्नमेंटचे जे नेमलेले अधिकारी असते सर ते त्यात न्याय देण्याचं काम करणार आहे आणि ज्या काही शासनाच्या जमिनी आहेत या बफ बोर्डाकडे त्यासुद्धा त्याच्यावरती ते काय कोण काढून घ्यायचं बाब म्हटलं नाही पण निश्चितपणे त्या कशा बफ बोर्ड कशा आल्या आपल्याला माहिती आहे की त्याच्यात अनेक गैरव्यवहारसोबत झालेले ते सुद्धा नियमित करण्यात म्हणजे कर, नियमित करायला हवे कारण ताबा म्हणतो ना आपण एखाद्या जमिनीचा ताबा घेतल्यानंतर आपण जातो कोणाकडे शासनाकडे जातो ना फक्त वाफ बोलतो म्हणजे ते ते म्हणेल ते काय तसं नाही चालत ना पण लोकशाहीमध्ये राहतो लोकशाहीमध्ये हे लोक आपण सर्व जेव्हा लोकशाही मान्य करतो तर लोकशाही पद्धतीने होऊ आहे ना आणि त्यात असं वेगळं काय कोणी करत जमिनी काढून घेणार आहे असं आणि मुस्लिम समाजाचे जे काय त्यांचे रीती रिवाज असतील किंवा मस्जिदीमधलं पूजा आर्चा ह्याचा काहीही ते मात्र संब संबंध नाही तिथले त्यांचे जे धार्मिक धर्मगुरू आहेत मौलाना असते तेच ते बघणार ना जसं इतर जातीधर्मातले लोक असतात पुजारी असतात तसं ते बघतात वेगवेगळ्या जाती त्याच्यात कुठं कोणाचा हस्तक्षेप नाही हस्तक्षेप एवढाच आहे बऱ्याच ठिकाणी असं ते आढळून राहिलं आहे की वकबोटाच्या जमिनी ज्या आहेत त्या परस्पर तिथं प्रायव्हेट बिल्डरला देण्यात आलेले आहेत आणि त्याचा फायदा समाजाला व्हायला पाहिजे तर झाला नाही तर होणं ना गरजेचं आहे याकरता यातून